पूज्य भदंत प्रज्ञापाल यांनी पाली विहाराचे संस्थापक होते. त्यांच्या जन्म दिवसा हेतूने अठ्ठ्याऐंशीवा वाढदिवस या हेतूने महापरित्राण पाठाचं आयोजन भिक्षू निवास पाली बुद्ध विहार विद्यानगर इथे आयोजित करण्यात आलेला होता. तर निसर्गामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी आणि जे इथे भिक्षूंनी राहतात त्यांना जो काही शाब्दिक किंवा जो मानसिक त्रास दिलेला आहे ते त्रास दूर होण्यासाठी भगवंतांनी सव्वीसशे वर्षा अगोदर सांगितलेली जी देशना आहे, मंगलमय देशना, ती देशना महापरित्राण पाठाच्या रूपाने इथे आयोजित करण्यात आली होती. तर या बल्लारशा गावामध्ये धम्माचा प्रचार नव्हता. भंतेजी आसामवरून प्रव्रजित होऊन इथे आले. त्यावेळेस ते स्वतःचं टेंट टाकून त्या गणपती वार्डात राहिले आणि नंतर हळूहळू त्यांनी इथं लोकांना धम्मप्रबोधन केलं. नंतर त्यांनी प्लाट विक्री करून इथे विहाराची संकल्पना त्यांनी आपल्या डोक्यात आणली आणि विहार निर्माण केलं. ते आजपर्यंत इथे धम्मप्रचार म्हणजे या पुरा जो बल्लारसा आहे किंवा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भ्रमण करून ज्यावेळेस लोकांना धम्माचा गंध नव्हता त्यांनी घरोघरी जाऊन धम्म शिकवला आणि त्यांची जे शिष्य आहे भिक्षुणी म्हणजे खेमा आता या इथे विहारामध्ये त्या वास्तव्य करीत आहेत. बऱ्याच साऱ्या अडचणी आल्या इथे, परंतु त्यांनी म्हणजे आपलं मनोबल मजबूत ठेवून त्या इथे विहारात राहत आहेत आणि हे कार्य सतत सुरू राहिलं पाहिजे. कारण बाबासाहेब म्हणतात परिवर्तनाला दोनशे वर्षाचा कालावधी लागतो, आता फक्त अडुसष्ट वर्ष झालेली आहेत. कारण परिवर्तन एवढं सहज शक्य नाही. सत्याला कसोट्या लागतात आणि त्या कसोटीतून जो माणूस पार होतो तो बोधी अवस्थेकडे त्याची वाटचाल होते. तर भिक्षू जीवन पाहिजे तेवढं सोपं नसते. कारण एक मराठीत म्हण आहे, लोह्याचे चणे चावणे फार कठीण आहे. म्हणजे रगडता वाळूचे कण तेलही गळे, वाळूतून तेल गळत नाही, परंतु कठीण परिश्रमाशिवाय या जीवनात काही शक्य नाही. मग ते गृहस्थ जीवन असो की भिक्षू जीवन असो, कोणतंही जीवन असतो, भगवान बुद्ध सांगतात बिना मेहनतीशिवाय आपण ज्या ध्येयाप्रती पोहोचू शकत नाही. तर बुद्धाचा विचार हा निसर्गाशी निगडीत आहे आणि ज्याला आपल्या जीवनातील सुख आवश्यक आहे. त्यांनी भगवान बुद्धांनी जो मध्यम मार्ग सांगितलेला आहे, एका माणसासाठी नाही, एका स्त्रीसाठी नाही, अखिल विश्व मानवासाठी तो मार्ग सांगितला. त्या मार्गाने चालण्याचा संकल्प केलेला आहे. त्या मार्गात बाबासाहेबांनी घोषणा केली होती तेरा ऑक्टोबर पस्तीसला, परंतु त्यांनी समाजाला तयार करता करता एकवीस वर्षाचा कालखंड लागला. तर त्यांच्यामुळे इथे धम्मा म्हणजे राहुल सांस्कृत्यान म्हणतात, बाबासाहेबांनी जो इथे धम्माचा ध्वज लावला, धम्माचं झाड लावला, त्या धम्म ध्वजाला आता कोणी माईचा लाल हलवू शकत नाही, काही करू शकत नाही. तर बौद्ध धर्माचे जनक म्हणजे सम्राट भगवान बुद्धानंतर सम्राट अशोक, सम्राट अशोकानंतर या भारत भूमीमध्ये बाबासाहेबांनी ते कार्य केलेलं आहे आणि त्या कार्याला आता तो वृक्ष बहरलेला आहे, त्याला कोणीही काही करू शकत नाही. आणि बाबासाहेबाला मानल्याशिवाय या भारतात धम्मप्रचार होणे कठीण आहे. जे लोक म्हणतात की आम्ही आपल्या नशिबाने झालो, फार सपशेल खोटा आहे. बाबासाहेबांमुळे आम्हाला हे सगळं वैभव आणि धम्ममार्ग इथं जिवंत झाला. तर बाबासाहेब आमचे धम्मगुरू आहेत, तर बाबासाहेबाला मानल्याशिवाय इथचा धम्म पुढे जाऊ शकत नाही.
खेमा खेमा भंतेजी साठी काय सांगाल?
खेमा भंते आता त्यांचं जे जीवन कार्य आहे, त्यांनी ज्या धम्माच्या ज्या कसोट्या आहेत त्या कसोट्या पार केलेल्या आहेत. आणि सर्वसाधारण लोक, कारण जे लोक स्पष्ट बोलतात, स्पष्ट बोलणाऱ्या लोकांचा कधी म्हणजे द्वेष किंवा तिरस्कार होतो, परंतु सत्य सूर्याप्रमाणे प्रकाशमान असते, सत्य सत्यच असते, सूर्याला कोणी झाकू शकत नाही. त्याप्रमाणे इथे ज्या आता भिक्षुनी वास्तव्य करत आहेत तर या विहाराची प्रगती होत आहे आणि त्यांच्या शिष्य म्हणून ते शिष्यत्व पद जे आहे ते पुढे नेत आहेत आणि ते सुद्धा दुसऱ्यावर सोबवतील, यालाच गुरु परंपरा म्हणतात. तर ते भिक्षुनी खेमामुळे आता ह्या विहाराची प्रगती आणि जे भानगडी आहेत त्या भानगडी आता, कारण बुद्ध धर्मामध्ये भानगडी देवदत्ता असतात, परंतु बुद्ध म्हणतात देवदत्ताचं कोणी नाव घेत नाही आणि देवदत्ता फक्त ते भानगडी निर्माण करू शकतात देवदत्ता. तर इथल्या देवदत्तांनी आता आपल्या भानगडी शांत करून आ, जे इथं ज्या भिक्षुनी राहतात त्यांच्यावर मैत्री करून त्यांना प्रसारात योगदान दिलं पाहिजे, एवढंच बोलतो मी. भवतु सब मंगलम.
हे आयोजन
जवळ घे ना.
मी याच्यासाठी केलेलं आहे की आज आमच्या भंतेजींचं म्हणजे माझे जे गुरु आहे, मला प्रवचित करणारे, त्यांचा आजचा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्तानेच हा परित्राणपाठाचा कार्यक्रम, महापरित्राणपाठाचा कार्यक्रम मी आयोजित केला होता.
तर या परित्राणामुळे लोकांमध्ये मैत्री केली पाहिजे, कोण कोणाचाही विश्वास तुटला नाही पाहिजे आणि जे काही आपत्ती विपत्ती आहे हे दूर झाले पाहिजे. कारण माझा जन्म अठरा एक दोन हजार एकला या विहारामध्ये झालेला आहे. माझ्या जन्माच्या इथं बऱ्याचशा उपासिका आहे, पण काही आहे काही नाही आहे, काही मृत पावलेले आहे. आणि भंतेजींनी जे घटना लिहून ठेवलेली आहे का मा मी जर म्हातारा झालो, विहार सांभाळण्यामध्ये असमर्थ राहिलो, तर माझ्या तालीमधून झालेला बौद्ध भिक्षू हा विहाराचा अधिकारी राहणार. आणि भंतेजींनी हे विहार जेव्हा जेव्हा हे बांधकाम केलं तेव्हा तेव्हा त्यांनी विहार संघाला दान केलेलं आहे. हे विहार संघाचं आहे आणि संघाला दान झालेलं आहे, म्हणून कुठल्याही उपासकांचा या विहारावर अधिकार चालत नाही.
मार्च दोन
पाच मार्च दोन हजार पाचला लोकार्पण झालेलं आहे.
पाचला लोकार्पण झाले.
त्यास आसामचे भिक्खू सुद्धा आलेले होते, कमीत कमी शंभर दीड दीडशे भिक्षू होते आणि तेवढ्या भिक्खू संघामध्ये हे विहार दान झालेलं आहे. पण आता असं आहे की काही जे गोष्टी आहे, जे देवदत्ताचे जे लोक राहतात त्यांना पैसा कमवायचा राहते आणि त्या पैशासाठीच ते लोक भिक्खूंना आज कमीत कमी या विहारामधून भिक्खूंना तीन चार भिक्खूंना मारून काढलेलं आहे. जसं माझे गुरुबंधू आहे सुमन वन्नो, यांना सुद्धा इथून हकलण्यातच आलेलं आहे. त्यांनावर त्यांच्यावरही खूप अत्याचार केलेला आहे आणि अत्याचार जे माझ्यावर करत आहेत तेच लोक आहे. त्यानंतर आनंद भंतेजीचा सुद्धा डोक्यावर म्हणजे अंगावर दगड टाकला होता आणि ते सुद्धा त्या भीतीनं चालले गेले इथून. त्यानंतर एक म्हातारे भिक्षू होते सचिदानंद, त्यांना सुद्धा त्या बाईनं खिचकाटत काढला आणि घाण घाण शिव्या सुद्धा दिलेल्या आहे. तसेच आसामचे माझे गुरुबंधू होते जे रेवत नावाचे, रेवता नंद, प्रज्ञाश्री, प्रज्ञा प्रज्ञाज्योती, प्रज्ञाज्योतीच आहे ना आपल्या, प्रज्ञाश्री तर आहेच, तर प्रज्ञाज्योती होते, ज्ञानज्योती भंतेजी होते. असे हे चार पाच लोक आसामचे इथं राहायचे. तर यांनी खूप मोठा त्यांच्याशी तांगोळ केलेला आहे आणि त्यांना सुद्धा इथून जाण्यासाठी मजबूर केलेलं आहे. तर हे एवढं मोठं विहार भंतेजीने खूप मेहनतीनं केलं आहे. हा प्लाट भंतेजीच्या नावानं आहे आणि भंतेजींनीच बनवलेला आहे विहार, कोणत्याही उपासकांनी हा विहार बनवलेला नाही आहे आणि विहार हे उपासकांचं नाहीच आहे. भिक्खू निवास ह्या शब्दाचा अर्थ होते का भिक्खूंचा निवास करण्याचं स्थान आहे. जर हे स्थान जर आमचं हिसकून घेतलं तर भिक्खू लोकांनी जायचं कुठं, राहायचं कुठं? आणि त्यातल्या त्यात आरोप प्रत्यारोप, मी माझ्या गुरुच्या तत्वावर चालत आहे आणि त्यांचं एकही तत्व मी सोडत नाही.
मी चिवर घेतलं तेव्हापासून मी डोंगरगडला राहिली तेव्हा मला ते इथून तिथं यायचे आणि मार्गदर्शन करायचे. त्याच मार्गदर्शनाखाली मी आपलं जीवन घालत आहे. तरी पण लोक माझ्यावर इतका अत्याचार करतात, माझ्या डोळ्यात तिखट सुद्धा फेकलेलं आहे. मला माझी भूस धरून एका कंटकाने, समाजकंटकाने मला ढकलत ढकलत तिथपर्यंत बाहेर काढलेलं आहे. त्यावेळेस मी बळजबरीने आतमध्ये आली आणि त्यांच्या बायांनी सुद्धा माझं चिवर इथं खाली तुडवलेलं आहे. इथं भांडण झालं आणि मी फक्त सोडवायला आली. सोडवला सोडवायला आल्यासाठी माझं चिवर खाली पाडलं, अंगावरचं ओढलं आणि खाली पडून त्यांनी पायामध्ये तुडवलं आणि माझ्यावरच आरोप प्रत्यारोप केले. बऱ्याचशा अशा उपासिकांना सुद्धा भडकवून दिला आणि त्या उपासिका सुद्धा म्हणत होत्या का हिनं पन्नास लोकांना मारलं. एक भिक्खूने पन्नास लोकांना कधी मारू शकते हे इतकं सत्य वाटते का लोकांना? तरी पण माझ्यावर प्रत्यारोप केलेले आहे, नाना प्रकारचे आरोप केलेले आहे. माझ्या मला काढण्याचे खूप प्रयास प्रयत्न केलेले आहे. पण माझं एकच ध्येय आहे, हे माझ्या गुरुचं आहे, माझं बी नाही आहे. जेव्हा माझे गुरु चालले गेले तर मी सुद्धा हे नेणार नाही आहे. पण माझ्या येणाऱ्या भिक्षू भिक्षुणींसाठी हे विहार आहे. इथं कुठलेही भिक्षू असो ऑल इंडियाचे, ते इथं राहणार. जरी माझे शिष्य नसेल, जसे माझ्या गुरुचे नव्हते, जास्त नव्हते, त्याचप्रमाणे माझे नसेल, तरी पण ऑल इंडियाचे भिक्खू म्हणजे माझा पूर्ण धम्मबंधू आहे, ते धम्मभगिनी आहे. त्यामुळे इथं कुठलाही भिक्खू राहू शकते. या विहारावर कोणाचे अधिपत्य चालणार नाही. या विहारावर फक्त अधिपत्य भिक्षूचच चालणार आणि भिक्षूचच राहणार आहे. म्हणून कोणत्याही समाजकंटकांनी या विहारामध्ये दांगोळ करू नये आणि देवदत्ताचा विचार घेऊन भिक्खू संघाला त्रास देऊ नये. ज्यावेळेस इथं मार्बल नव्हती, फरची होती आणि मी स्वयं माझ्या परित्रणाचे पैसे जमा करून सत्तावीस हजार रुपये दिले आणि सत्तर हजार रुपयाच्या पावत्या फाडून आणल्या भंडारा जिल्ह्यातून. असे एकूण सत्त्याण्णव हजार रुपये दिले आहे मी. आणि जेव्हा डाव माहीत झाले आणि मी पैसा देणं बंद केला, मला असं म्हणत होते की बा तुम्ही परित्रण केल्यानंतर फक्त शंभर दोनशे रुपये तुम्ही ठेवा वरचे आणि जे परित्रणाचे दान मिळते ते आमच्याकडे द्या. त्यावर मी उत्तर दिलं त्यांना की असं होऊ शकत नाही, आता मेहनत तर मी करताय ना, दोन तास मी बसत आहे. म्हणून तेव्हापासून इथं भिक्खूचा विरोध चालू झाला माझा आणि नाना प्रकारचे नळ कापले, संडास बाथरूमचे दरवाजे काढून ठेवले, मागची भिंत पाडून ठेवली होती. आणि त्यानंतर मी स्वतःच्या दानाच्या पैशाने परित्राणाचा पैसा एक एक रुपया जमा करून पाठीमागची भिंत बांधली, किचन बनवलं, दोन लॅट्रिन बाथरूम बनवले. आता कोणी भिक्खू भिक्खूनी आल्या तर कुठं जाणार, कुठं जाणार. याच्यावरती चार बाथरूम चार संडास आहे, पण त्यांनी ताला लावून ठेवला. चॅरिटीचा आदेश आहे की ताला खोलून द्या म्हणून, पण त्यांनी ताला खोलून दिला नाही. ते डायरेक्ट भाषेत बोलते की पोलीस स्टेशन बी आमचं काही करत नाही आणि चॅरि चॅरिटी कोर्टसुद्धा आमचं काही करत नाही. म्हणून मी आता एक हतबल झालेली भिक्कुनी आहे. मला कोणाचाही आधार मिळाला नाही. ज्यावेळेस माझ्यावर आपत्ती आली, माझ्या ह्या दोन चार बाया घेऊन, अन अनाडी बाया आहे ह्या, समजत नाही, कावकाव करतात, पण त्यांनाच घेऊन मी हे लढाई लढलेली आहे आणि आजही लढाई लढत आहे. माझ्या पाठीमागं फक्त तीन चारच बाया उभ्या आहे, बाकी सगळ्या इथं माझ्यासमोर हो हो म्हणतात आणि मागं जाऊन काहीच्या काही बोलतात, माझ्या अनेक प्रकारच्या निंदा बी करतात. असो, त्याच्याशी मला काही घेणं नाही आहे. त्यांचे ते कर्म ते बनवतात, माझे कर्म मी बनवतो. पण माझ्या मागचं बांधकाम जेव्हा मी केलं त्यावेळेस मी माझ्या परित्राणाच्या पैशाचं केलेलं आहे, मी कोणालाही लुटलेलं नाही आहे आणि मी माझ्या घराकडे सुद्धा वळून नाही बघितलेलं आहे. माझा परिवार सुखी संपन्न आहे, माझे आई वडील सुखी संपन्न आहे आणि मी सुखी संपन्न घरातलीच मुलगी आहे. खूप गरीब घरातली मुलगी नाही आहे की ज्या जेणेकरून मला लोकांना लुटावं लागेल आणि माझ्या घरच्या लोकांना पोसावं लागेल, असं मला काहीही गरज नाही आहे.
प्रज्ञापाल भंतेजी यांच्या जन्मदिवसानिमित्त अ, सर्वांना फार फार शुभेच्छा. पूजनीय भंतेजींना पंचांग प्रणाम. मला हे फक्त एवढंच म्हणायचं आहे की जपानमध्ये एक कोणी झाड कापतात, ते एका झाडामागे शंभर झाड लावले जातात. एक झाड कापतात आणि त्याची परमिशन घेतात आणि ही ग्वाही देतात लोक की आम्हाला शंभर झाड एका झाडाच्या ऐवजी लावणे आहेत. आधी शंभर झाड लावले जातात, त्यानंतर एक झाड कापला जातो. अशी परंपरा तिथे आहे. आणि जसं भिक्खू संघाला, भिक्खू संघामधील एखादी भिक्षुनी किंवा एखादी भिक्खूला जर त्या भिक्खू संघातून बाहेर काढायची कोणी जर याचना करीत असेल, भिक्खू संघाच्या भिक्खू संघावर कोणी बोट उचलत असेल, भिक्षुनी संघावर कोणी बोट उचलत असेल, तर आधी त्यांना शंभर भिक्खू किंवा शंभर भिक्षुनी निर्माण करायला पाहिजेत आणि त्यानंतर त्यांना हे असं म्हणायला पाहिजे, आता हे योग्य नाही, आम्ही शंभर भिक्षुनी निर्माण केलेले आहेत, शंभर भिक्खू निर्माण केलेले आहेत, तर यांना निर्माण जसं केलेलं आहे तसं आता त्यांनी सोडून जावं.
अशा पद्धतीने त्यांनी हे करायला पाहिजे, ज्या नियमाला गृहीत गृहीत धरून. पण विनयाच्या अनुसार, विनयाला अनुसंगून पूजनीय भिक्खुनी खेमा जे आहे तिने बरोबर आपल्या तंतोतंत विनयाचं पालन करून, सत्याचं आचरण करून आणि ज्या प्रकारे भिक्खुनी जीवन असतो, भिक्षूचं जे जीवन असतो त्या जीवनाला तिने पार केलेलं आहे आणि ती सत्याच्या म्हणजे धम्माच्या मार्गावर आरूढ होऊन ते आपलं आचरण करीत आहे. पाली बुद्धविहार मी पाली भिक्षू निवासामध्ये मी दोन हजार बारा तेराला आलो होतो. त्यावेळेसची अवस्था आणि यावेळेसची अवस्था, या विहाराचा पुष्कळ पुष्कळ असं विकास झालेला आहे. या विहारामध्ये आधी मार्बल सुद्धा नव्हतं, खालच्या खाली मार्बल नव्हतं, मार्बल आलेलं आहे. तिकडे किचनमध्ये म्हणजे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था नव्हती, ती व्यवस्था झालेली आहे. चांगल्या पद्धतीने इथे विहारामध्ये चांगल्या पद्धतीची सुविधा अशी झालेली आहे. भिक्खू संघ येऊन रात्रभर इथे परित्राण पाठ केलं आणि ज्या प्र पद्धतीने इथल्या उपासिका एवढ्या श्रद्धा श्रद्धावान आहेत. आज बल्लारशातील जी लोक आहेत ते त्या लोकांना हे कळून चुकलेलं आहे की लोक स्वतःच्या स्वार्थाकरिता भिक्षू आणि भिक्षूंची भिक्षुणीचा उपयोग करून त्याच्या त्यांच्याशी आपलं मतलब साधून आपल्या स्वतःच्या स्वार्थाकरिता त्यांचा उपयोग कसं करता येईल ही त्याची योजना तयार आहे. ज्या प्रकारे देवदत्तानी राजा अजात शत्रू जे आहे त्याचा उपयोग करून स्वतःच्या हिताकरिता भगवान बुद्धाचा विरोध करण्याकरिता एक फळी निर्माण केली होती, त्याच पद्धतीने समाजामध्ये भिक्खू आणि भिक्षु भिक्षुणींचा विरोध करण्याकरिता एक फळी निर्माण करण्यात आलेली आहे आणि त्या त्यांचा उपयोग पैसे कमवण्याकरिता, त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याकरिता, त्यांच्या त्यांची बदनामी करून पैसे आपल्या जेबामध्ये ठेवण्याकरिता, आपला जीवन चालवण्याकरिता ते असं अशा पद्धतीचा प्रयत्न करत आहेत. परंतु भगवान बुद्धांनी भौतिक वस्तूचं काहीही असं त्या भौतिक वस्तूला धरून काही असं बोललेलं नाही आहे की आम्ही त्या भौतिक वस्तूला पकडून ठेवू, चिकटून राहू. या पृथ्वी तलावर जो जन्मला त्याला एक ना एक दिवस मरणे आहे. प्रज्ञापाल भंतेजींनी हा निर्माण केला, प्रज्ञापाल भंतेजींनी ही जागा विकत घेतली, प्रज्ञापाल भंतेजींनी पुरा इथं बल्लारशामध्ये लोकांमध्ये श्रद्धा, बुद्ध धम्माच्या प्रति श्रद्धा जागवली. बाबासाहेबानंतर जे ज्या लोकांमध्ये धम्म रुजायला पाहिजे, भदंत आनंद कौसल्यायनजी, पूज्य भदंत प्रज्ञापाल भंतेजी, ह्या लोकांनी बल्लारशामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फार असं सुंदर धा धम्माचं वातावरण निर्माण केलं आणि त्याच वातावरणाला आपली भिक्कुनी पूजनीय भिक्कुनी खेमाजी आणि अन्य अखिल भारतीय भिक्खू संघ, अखिल भारतीय भिक्खू महासंघ हे सर्व का चांगल्या पद्धतीने कार्य करीत आहेत आणि धम्माचं आचरण करीत आहेत. आणि पूजनीय भिक्खुनी खेमा जे आहे फार सुंदर असं ते त्यांचा व्यवहार आहे. फार सुंदर असं त्यांनी आपल्या कमी वेळामध्ये, एवढ्या कमी वयामध्ये, भिक्खुनी जीवनाच्या एवढ्या कमी वयामध्ये तिन्ही मोठे मोठे जे जे आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्या ते पुरस्कारातून ती सन्मानित झालेली आहे. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य असं, भिक्खुनी खेमा जे आहे हे भिक्षुनी जे विनय आहे त्या विनयानुसार श्रेष्ठ आहे, चांगली आहे, उत्तम आहे. आणि भिक्खू संघाची ते महाराष्ट्र महाराष्ट्राची ती प्रभारी सुद्धा आहे. तर या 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 अनुषंगाने मला एवढंच बोलायचं आहे की ज्यांना कुणाला जर दोन मार्ग आहेत आपल्याकडे, एक तर बुद्धाचा मार्ग आहे आणि दुसरं कोणता मार्ग आहे, देवदत्ताचा मार्ग आहे. तो कोणत्या मार्गाला तुम्हाला जायचं आहे, कोणत्या मार्गाला तुम्हाला पकडायचं आहे, कोणत्या मार्गाला धरून तुम्हाला आपलं जीवन जगायचं आहे, हे तुमच्या हाती आहे. एवढंच माझं बोलणं आहे. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये महापरित्राण पाठामध्ये पुरा संपूर्ण भिक्खू संघ आला. संघ म्हणजे काय होते, उपासक, उपासिका आणि भिक्खू आणि भिक्खुनी ह्या चारही लोकांना मिळून संघ बनतो. आणि इथे चारही लोक इथे होते आणि ह्या संघाचं म्हणजे भगवान बुद्धांनी जो संघ अभिप्रेत केला होता तो त्या संघाचा इथे आज कार्यक्रम संपन्न झाला. फार सुंदर असं झालं. तर मी सर्वांचे आभार व्यक्त करून इथेच आपण मला बोलण्याची अनुमती दिली तर त्याबद्दल मी आपलं आभार मानून इथेच माझे दोन शब्द पूर्ण करतो. नमो बुद्धाय, जय भीम.